छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
फक्त स्वराज्यच निर्माण केलं नाही तर मानव कल्याणाचा वसा तुम्ही निर्माण केला. चोख शासनाचा तुम्ही महामंत्र दिला. आज साडेतीनशे वर्षानंतरही या मातीतल्या कणाकणात आणि मराठी मातीत असलेल्या माणसाच्या मनामनात शिवराय तुम्ही आहात. शिवबा, शिवबा, आज इथे असलेली प्रत्येक माय त्याच्या मुलाला तुमचं चरित्र सांगून वाढवते बरं का. इथे असलेल्या प्रत्येक मुलाला असं वाटतं की आपण शिवबा व्हावं आणि प्रत्येक लेकीला असं वाटतं की शिवबाला जन्म देणारी आपण जिजाऊ व्हावं. राजे, तुम्ही तुम्ही तुमच्या वडिलांच्या स्वप्नाचा आदर केला. तुमच्या वडिलांचं स्वप्न तुम्ही तुमच्या आऊच्या आदराने वाढवलं. तुमच्या सगळ्यांकडे बघितलं की मला आज माझ्या या मराठी मातीतल्या लेकींना आणि माझ्या पुत्रांना एवढंच सांगणं की आईचा आदर आणि वडिलांचं स्वप्न घेऊन चालला तर प्रत्येक घराघरात प्रत्येक घराघरात शिवबाला जन्म देणारी जिजा आणि तिच्या पोटी शिवबा नक्कीच जन्माला येईल, शिवबा नक्कीच जन्माला येईल.
कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.